दोन धावा. स्वराज मात्र बॉलिंग ट्रॅक वरती. त्यामुळे समोरच्या दिशेला खेळलाय, बॉल निघून जातोय. लावचू ना मळ तंबाखू, लावचू ना मळ तंबाखू, चोळीत मळीत चोळीत मळीत चोळीत मळीत चोळीत मळीत, थप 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 थप. अच्छे षटकार, what a shot. त्यावेळेस बॅटची कडा चालली आहे, बॉल चालला ही ते लॉंग स्टॉपला, नॉन स्टॉप बॉल जाईल दन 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 करत सीमा पार. आणखीन एक येतोय चौकार.
हॅलो चेक. अ, त्याचबरोबर अ, सन्माननीय अ, विकास जाधव साहेब आणि अ, समीर शेख अ, साहेबांचं देखील शुभागमन अ, महाबळेश्वर चॅम्पियन लीगमध्ये होते. त्यांचं देखील अ,
या पारितोषिकांची प्रेक्षकांसाठी असलेली ही श्रीमंत स्पर्धा सध्या मात्र आपल्या भेटीला आली आहे.
रिव्हर्स शॉट खेळलाय, परंतु इथे एक चांगली फिल्डिंग होती आणि तिथून मात्र एकच धाव मिळते. खरोखर काही जबरदस्त आपण ही स्पर्धा पाहतोय. प्रत्येक जण स्पर्धेचे खरं तर खेळाडू वाट पाहत असतात, प्रेक्षक वाट पाहत असतात.
पर्यंत झालेले तिसरा चेंडू कृष्णा सातपुते यांचा क्रॉस बॅटेड लॉफ्ट केला, निघून जातोय. अगदी आपण पाहिलं तर सीमारेषेच्या बाहेर येतोय निहाल ग्रुपचा षटकार.
रिव्हर्स शॉट, दुधानी तलवारीचा वापर केलाय, फिरला आणि फिरवलाय देखील बॉलला भावऱ्यासारखा आणि टोटल झाल्या तर एकूण अठ्ठावीस धावा. शॉर्ट बॉल केलाय, शॉर्ट बॉल म्हटलं तर पुल केलाय, मनगटाचा वापर, टायमिंग प्रॉपर आणि हवाई मार्गाने खरं तर हा बॉल हवाई सफर झालाय आणि तिथून मात्र सात धावा ऍड केल्यात.
असावी पायवती आढळतोय, चांगलं क्षेत्ररक्षण म्हणता येईल. शफल होऊन आणखीन एक उचलला जातोय. डीप स्क्वेअर एक रिजनच्या बाहेर फेकला. केतन म्हात्रेच्या बॅटमधून येतोय निहाल ग्रुपचा आणखीन एक धमाका षटकार.
जबरदस्त आपण पाहू शका पार्टी जॉईन केली या मॅच मध्ये. बॉलर तयार होतोय, आणखीन एक इथे मोठ्या मोठ्या बॉलचा झाला लिंबू, लिंबूची झाली गोटी, बॉल झालाय सीमारेषा पार, जाडी षटकार, अफलातून फटका पुढे आला आणि त्याच्यानंतर ठोकलाय षटकार. लाजवाब अप्रतिम क्लास बॅटिंग करतायत KETAN MHATRE.
चोपन्न धावा, फिफ्टी फोर. ज्या पद्धतीने गोलंदाजाच्या मागे हात धुवून लागलेत, कारण की ही ती मॅच आहे महत्वाची. या मॅच मध्ये पहा रिप्ले टेलिकास्ट, दोन पावलं पुढे आले, सहा पावलं चेंडू मागे फेकला. केतन वामन म्हात्रे या मॅच मध्ये आग लावतोय
ओहो, बॅटची कडा आतली कडा लागली गेली आहे. बॅट स्पीड पहा तुम्ही आणि बॅट स्विंग पहा. नाराज आहे या फटक्याच्या पाठीमागे आणि इथे बॉल चालला, इथे डॉट बॉल चांगला
आणि चौकाराची आपण पहिला आकडा वाढला गेलाय. यावेळी देखील सरळ बॅटिंग बॉटम हँडचा उपयोग चांगला आहे. चेंडू जातोय, पत्र्याचा येईल आवाज, पत्रा तोड, षटकार.
टक आला, टक आला, ह्या पत्राचा आवाज टक आलाय. जबरदस्त बॅटिंग होतीये. KETAN MHATRE आता एक्केचाळीस धावेवरती आणि चौथं अर्धशतक येणार का याची देखील उत्कंठा सर्व प्रेक्षकांना लागली आहे.
ऑब्विसली सकाळच्या पहिल्या तीन चार मॅच एका चर्चा होते, आज मॅच होत नाही, आज थोडंसं शांत मॅच वन साइड होत आहेत. आणि त्यानंतर पहा मॅच सगळ्यात आपल्याला गेल्या.
पुढे खेळण्याचा प्रयत्न आहे, फुल टॉस होता, फुल टोल वसूल करेल. मॅक्सिमम सहा. खांदे झुकलेत, खांदे झुकलेत, खेळाडू शांत एकमेकांकडे बघतायत, कोणी ट्राय करत नाहीये. एक दुसऱ्याला सांगते तुझा चेंडू, तो बोलतोय नाही चेंडू चाललाय, निघून गेलाय, टाटा बाय बाय. सहा.
उसळलेल्या लाटांचा, खवळलेल्या समुद्रांचा आणि शांत बदलेल्या माणसांचा खरं तर नाद करू नका. सकाळपासून आपण अर्धशतक पाहिले नव्हते, परंतु दुपार नंतरच्या संध्याकाळचं सत्र झालं आणि शतक अर्धशतक यायला लागले. पुन्हा एकदा बॅकफुटला पंच केलाय, बॉल जातोय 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 जातोय, तोपर्यंत इथे दोन धावा पूर्ण केल्यात. अठरा बॉलच्या पाठीमागे एकोणपन्नास धावेवरती क्रिश KETAN MHATRE सध्या बॅटिंग करतायत. टोटल झाल्या त्या एकोणसत्तर धावा या संध्याकाळच्या सत्रामध्ये. काल आपण पाहिली संध्याकाळच्या सत्रामध्ये एक मॅच बिग फाईट झाली शेवटच्या बॉल पर्यंत. बॉलर तयार, एक धावेची करत असताना बॉल हवेमध्ये, बॉल चाललाय चंद्रयान तीनच्या भेटीला. एके फोर्टी सेवन बाहेर काढले. It is S bank maximum. Charan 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 Charan. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या KETAN MHATREसाठी. पंचावन्न धावा वैयक्तिक बॅट वरती करायची आहे. नेहाल ग्रुप आयोजित महाबळेश्वर चॅम्पियन लीग आणि चौथं अर्धशतक KETAN MHATRE यांच्या बॅटमधनं पाहू शकाल तुम्ही. जो षटकार ठोकलाय तो लांबच लांब गेलाय. बॉलर तयार, आणखीन एक, यावेळेस पुन्हा एकदा बॉल हवेमध्ये स्वार केलाय. मिठाई खाने का मन था लेकिन एक कागज का टुकड़ा कम था, छक्का लगाने का मन था और एलिवेशन कम था, एलिवेशन कम था, एलिवेशन कम था. KETAN MHATRE जरूर बाद झालेत, परंतु बॅटिंग आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. लाजवाब बॅटिंग.
वाकलनचा टायगर, तब्बल छत्तीस सदतीस बाईक आणि तदनंतर आपण पाहिलं तर सहा फोर व्हीलर या खेळाडूच्या नावावरती वाकलन गावाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टेनिस क्रिकेटमध्ये घेऊन जाणारा केतन वामन म्हात्रे आणि संघ मालक आपण पाहिलं तर अर्थकदम यांच्याकडून एक हजार रुपये केतन यांच्या फिफ्टी साठी.